नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी OCM म्हणजेच वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन या विषयाच्या संदर्भामध्ये महत्त्वाचे प्रश्न, IMP प्रश्न कोणते असणार आहेत याचा विचार करतोय. या विषयाच्या संदर्भामध्ये आपण प्रश्नानुसार आत्तापर्यंत IMP देण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे प्रश्न, दुसरा प्रश्न, तिसरा प्रश्न, चौथा प्रश्न, पाचवा प्रश्न, सहावा प्रश्न, सातवा प्रश्न, आठव्यापर्यंत आपण हे सगळे IMP question विद्यार्थ्यांना पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आणि ह्या सिरीजमधला हा शेवटचा व्हिडिओ असेल ज्यामध्ये आज आपण प्रश्न क्रमांक 7वा, खालील प्रश्नांची उत्तरे सोडवा या प्रश्नाच्या संदर्भातले IMP question अभ्यासणार आहोत. तर मित्रांनो, हा जो क्वेश्चन आहे यामध्ये कोणते महत्त्वाचे प्रश्न आपल्याला अभ्यासायचे आहेत, म्हणजे जे प्रथम अभ्यासायचे आहेत आणि नंतर इतरही प्रश्नांचा तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे. उद्योजकता विकास कार्यक्रम स्पष्ट करा हा एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो, त्याचा अभ्यास करावा लागेल. त्यानंतर येतोय नियंत्रणाचे महत्त्व, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे, याचाही अभ्यास विद्यार्थ्यांनी करणं अपेक्षित आहे. तिसरा आहे गोदामांची कार्य, गोदामांच्या संदर्भात देखील महत्त्वाचा प्रश्न आहे, कार्यांची अभ्यास करावा लागेल. त्यानंतर ग्राहकांचे हक्क हा देखील प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचा आहे, त्याचा अभ्यास करा. पाचवा प्रश्नामध्ये कर्मचारी, ग्राहक किंवा समाज इत्यादींप्रती सामाजिक जबाबदारी जी आहे त्याविषयीची माहिती विचारली जाते. तिघांपैकी कोणाच्याही एकाची जबाबदारी विचारली जाऊ शकते. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न, बँकेची कार्य स्पष्ट करा. बँकेचे कार्य देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न, ऑनलाईन व्यवहारांची प्रक्रिया ही देखील महत्त्वाचा प्रश्न आहे, त्याचाही अभ्यास आपल्याला करणं गरजेचं आहे. त्यानंतर आठवा प्रश्न आहे कर्मचाऱ्यांचे महत्त्व. प्रश्न किती मार्कला आहे त्यानुसार त्याचे उत्तर अपेक्षित आहेत. मी फक्त या ठिकाणी संकल्पना सांगतो की कोणत्या तुम्हाला करायच्या आहेत. त्यानंतर प्रश्न आहे पुढचा नववा, उद्योजकता विकासातील नवीन प्रवाह, तर त्याचाही आपल्याला अभ्यास करायचा, विचार करायचा आहे. त्यानंतर 10 समन्वयाचे महत्त्व हा देखील महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आहे, ज्याचा अभ्यास विद्यार्थ्यांनी करणं अपेक्षित आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, 15 नंबरचा आहे, वाहतुकीची साधने त्याचे फायदे तोटे स्पष्ट करा, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. सोपा प्रश्न आहे, सर्वांना करता येऊ शकतो आणि माहिती देखील लिहिता येऊ शकते. त्यानंतर 16 नंबरचा प्रश्न, बांधणी, छाप, प्रमाणीकरण, प्रतवारीकरण यांसारख्या संकल्पनांच्या संदर्भातला प्रश्न आहे, त्यांच्याही अभ्यास करून ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न येतो आहे 17 नंबरचा, पोस्टाने पैसे पाठवण्याच्या सेवा ज्या आहेत त्या संदर्भातली माहिती विचारली जाऊ शकेल, तोही प्रश्न महत्त्वाचा आहे. यानंतर 18 नंबरला आहे ई व्यवसायाचे प्रकार, हा देखील प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. ई व्यवसायाचं प्रमाण वाढत चालले, त्यामुळे एखादा जरी प्रश्न त्यावरती सहज पाहायला मिळेल. नंतर आहे 19, संप्रेषणाची पारंपरिक साधने स्पष्ट करा, तर त्याही प्रश्नाचा अभ्यास तुम्ही करणं अपेक्षित आहे. आणि शेवटचा प्रश्न पाहूयात, 20 नंबरचा आहे संघटनेचे महत्त्व. मित्रांनो, अशा प्रकारे OCMच्या विषयातील हे आहेत काही महत्त्वाचे प्रश्न. यापूर्वी जे प्रश्न आपण दिलेले होते, आपण त्या सर्व व्हिडिओंची माहिती पाहून IMP क्वेश्चनचा अभ्यास केलेला असेल किंवा अजून झाला नसेल तर हे प्रश्न विचारात घेऊन त्यांचा अभ्यास करा, जेणेकरून तुमची बऱ्यापैकी चांगली तयारी ह्या विषयाची होईल. आणि प्रश्न मी दिला आहे त्याच प्रश्नात नाही आला तरी त्याच्यावर आधारित प्रश्न इतर ठिकाणी कुठेही विचारला जाऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला ह्या महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास करणं महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. मला वाटतं आपण सर्वजण ह्या सर्व प्रश्नांची तयारी करून जाल आणि नक्कीच तुम्हाला बोर्ड परीक्षेमध्ये त्याचा फायदा पाहायला मिळेल. चला मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. तुम्हाला सर्वांना बोर्ड परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. आपण पुन्हा भेटणार आहोत बोर्ड परीक्षा झाल्यानंतर. विचारलेल्या प्रश्नांचं अनालिसिस करणार आहोत, प्रश्नपत्रिकेचं अनालिसिस त्याच्यामध्ये करणार आहोत आणि उत्तरांचंही अनालिसिस आपण त्यामध्ये पाहणार आहोत. तर चला भेटूयात पेपर झाल्यानंतर. तोपर्यंत नमस्कार.